तर गणपतीपुळे येथील समुद्रात रविवारी संध्याकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास JSW कंपनीच्या पोर्टवरील 3 कर्मचाऱ्यांपैकी दोघांचा बुडून मृत्यू झाला. एकाला वाचवण्यात स्थानिक जीवरक्षकांना यश आले. प्रदीप कुमार वयवर्ष 35, मूळ राहणार ओडिसा, मोहम्मद आसिफ वयवर्ष 29, मूळ राहणार उत्तराखंड अशी समुद्राच्या पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या दोघांची नाव आहे. तर ठुकू डाकवा वयवर्ष 30, राहणार वेस्ट बंगाल याला वाचवण्यात स्थानिक जीवरक्षकांना यश आले. हे तिघेही रविवारी गणपतीपुळे येथे फिरायला आले होते. ते समुद्रात अंघोळ करण्यासाठी गेले असता हे तिघेही लाटेबरोबर पाण्यात ओढले गेले. त्यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली. त्यांचा आवाज ऐकून समुद्रकिनारी असलेले जीवरक्षक अनिकेत राजवाडकर आणि सुलभ चालक निखिल सुर्वे यांनी समुद्रात उड्या घेत तिघांनाही समुद्रकिनारी आणलं. मात्र यातील दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला.